तर आज आपण बघणार आहोत मस्त आणि टेस्टी अशी हिरवा चना मसाला. आपण साधा चना मसाला तर नेहमीच खातो, पण मी इथे मुद्दामून हिरवा चना मसाला बनवलेला आहे. हिरव्या चण्यापासून बनवलेले आहे, जे अत्यंत हेल्दी आहेत. ही भाजी खूप मस्त लागते. तर हाच हिरवा चना मसाला बनवायला आपण आता सुरुवात करूया.
मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक चमचमीत रेसिपी, ती म्हणजे ग्रीन चना मसाला. आपण चना मसाला तर खातोच, पण इथे मी हिरव्या चण्यापासून चना मसाला बनवलेला आहे. खूप मस्त लागतो, एकदम टेस्टी लागतो आणि हिरवे चणे हे अतिशय पौष्टिक असतात. तर ह्याच हिरव्या चना मसाल्याची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
तर त्यासाठी इथे मी 1 कप हे मोड आलेले हिरवे चणे घेतलेले आहेत. हे बघा, हे अशा प्रकारे कडधान्य असतं. हिरवे चणे बाजारामध्ये अशा प्रकारचे मिळतात, ते मी इथे वापरलेले आहेत. या हिरव्या चण्यामध्ये भरपूर प्रकारचे प्रोटीन्स, कॅल्शियम्स, मिनरल्स, फायबर्स हे असतं, त्यामुळे आपल्या शरीराला याची खूप छान मदत होते. शिवाय आपल्या रक्तातील साखरेची पातळीसुद्धा नियंत्रण राखण्यास मदत होते, कोलेस्टेरॉल कमी करण्यास मदत होते. हे अत्यंत फायदेशीर आहेत. चण्यांमध्ये 3 प्रकारचे चणे असतात, काबुली चणे, काळे चणे आणि हिरवे चणे. तर आता आपण यातले हे हिरवे चणे वापरलेले आहेत, जे अत्यंत पौष्टिक आहेत आणि आपण ह्याला चांगले मोड आणून घेतलेले आहेत. तुम्हाला मोड नको असेल तर नाही घेतले तरी चालेल. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आता मी इथे एक भांडं घेतलं आहे, यामध्ये आता आपण घेणार आहोत 1 कप हे हिरवे चणे, मोड आलेले चणे. तर आता आपल्याला हे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत साधारणतः 1 ते 2 ग्लास पाणी. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून तेल. तेल घातल्यामुळे काय होतं, चणे हे चांगले शिजायला मदत होते, व्यवस्थित शिजले जातात, असे दाठरलेले राहत नाहीत. यानंतर आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून मीठ. मीठ घातल्यामुळे सुद्धा चणे हे चांगले शिजले जातात. तर आता आपण साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या देऊन हे चणे चांगले शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे व्यवस्थित शिजले गेले की भाजी खूप छान होते. तर आता आपल्या इथे 4 ते 5 शिट्ट्या देऊन चणे हे चांगले शिजवून घेतलेले आहेत, मस्त चांगले शिजलेले आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. आपण चमच्याने बघूया की आपले चणे शिजलेत का. तर हे बघा, मस्त असा चणा आपला शिजलेला आहे. बघताय तुम्ही किती मऊ चणा शिजलेला आहे. काय होतं, चणे बरेचदा शिजत नाहीत, तर आपण इथे जे तेल आणि मीठ घातले यामुळे चणे आपले मस्त शिजले. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया.
आपण आता या चण्यांमधले साधारणतः एक मोठा चमचा म्हणजे साधारणतः एक वाटीभर चणे हे बाजूला काढून घेणार आहोत. ते यासाठी घ्यायचे आहेत की आपण जी भाजी करणार आहोत त्यामध्ये आपल्याला थोडेसे हे ठेचून घालायचे आहेत, जेणेकरून काय होतं की भाजी ही चांगली मिळून येते. तर आता आपण हे 1 कप साधारणतः चणे बाजूला काढलेले आहेत. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. आपला पॅन चांगला तापलेला आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 2 टेबलस्पून तेल. तेल आपलं तापलेलं आहे. 1 टीस्पून मोहरी. मोहरी चांगली तडतडली की घालायचं आहे आपल्याला 1 टीस्पून जिरं. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 3 लवंगा, 5 ते 6 काळी मिरी आणि 1 तमालपत्र. तर आता आपण हे खडे मसाले यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये आता घालायचे आहे आपल्याला साधारणतः 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसणीचा जो कच्चटपणा आहे तो गेला पाहिजे. जर तो नीट गेला नाही तर भाजीला मग तो कच्चटपणा तसाच राहतो आणि भाजी चांगली लागत नाही. तर आता 1 मिनिटभर आपण हे छान असं परतवून घ्यायचं आहे. तर आता आपलं इथे असं परतवून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचे आहेत साधारणतः 5 ते 6 कढीपत्त्याची पानं, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. ही तिखटाला कमी असते आणि याने रंगही खूप छान येतो. आता आपण मसाला हा चांगला परतवून घ्यायचा आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 2 मोठ्या कांद्यांची पेस्ट. इथे मी 2 मोठे कांदे घेतलेत, पण मोठे नसतील तुमच्याकडे तर 2 लहान घेतलेत तरीही चालेल. आपण जी इथे कांद्याची पेस्ट घातली ती सुद्धा चांगली परतवून घ्यायची. त्याचासुद्धा कच्चटपणा गेला पाहिजे. जर कच्चटपणा गेला नाही तर चव चांगली लागत नाही, कांद्याचा कच्चटपणा तसाच राहतो आणि भाजीचाही चव बिघडू शकते. तर आता आपण 1 मिनिटभर ही पेस्ट चांगली परतवून घ्यायची. त्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक मोठ्या टोमॅटोची प्युरी. तुमच्याकडे जर मोठा टोमॅटो नसेल तर तुम्ही 2 लहान टोमॅटो घेतलेत तरीही चालेल. आपल्याला हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. टोमॅटोचा सुद्धा आपला कच्चटपणा नीट गेला पाहिजे, तर छान असं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना अगदी काळजीपूर्वक घाला, कारण आपण चणे शिजताना थोडं मीठ घातलं होतं. तर आता आपण हे परतवून घ्यायचं आहे. मिठामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो हा पटकन शिजतो, त्यामुळे मीठ आपण इथे आधी घातलेलं आहे. तर आता आपण हे परतवून घेऊया. आपलं परतवून झालेलं आहे. आपण आता ह्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः 15 मिनटं हे कांदा टोमॅटो चांगलं शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चटपणा हा पूर्णपणे निघून जाईल. तर आता आपण एक 15 ते 20 मिनटं चांगलं शिजवून घेऊया.
आपली 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. आपली इथे ग्रेव्ही ही मस्त झालेली आहे. याला तेलाचा तवंग सुटलाय, म्हणजे आपली ग्रेव्ही ही परफेक्ट शिजले, म्हणजे आपले कांदा टोमॅटोची प्युरी ही परफेक्ट शिजलेली आहे. तर आता आपण हे एकदा मिक्स करून घ्यायचे. आपण यामध्ये सर्व मसाले घालणार आहोत. सर्वप्रथम घालायचे 1 टेबलस्पून धने जिरे पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून किचन किंग मसाला. आता आपण हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे व्यवस्थित असे मिक्स झाले पाहिजेत, म्हणजे ग्रेव्ही आपली छान होते. यामध्ये आपल्याला घालायचे 1 टीस्पून साखर. साखर ही ऑप्शनल आहे, पण आपण इथे टोमॅटो घातलाय, त्याला बॅलन्स म्हणून आपण इथे साखर वापरली आहे. कधी कधी टोमॅटो हा खूप आंबट असतो, म्हणून आपण इथे साखर वापरले. तर आता आपण हे व्यवस्थित असं परतवून घेणार आहोत. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत हे जे उकडलेले चणे आहेत ते आपण इथे घालणार आहोत. पाण्यासकटच घालायचे आहेत, कारण पाण्यामध्ये सगळ्यातले कॅल्शियम मिनरल्स उतरलेले असतात. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यावरती आता आपण झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः एक 15 मिनटं ही भाजी चांगली उकळवायची, म्हणजे मसाले आपले सगळे छान मुरले जातील. आपल्याला आता हे जे आपण मगाशी जे वेगळे काढलेले चणे होते ते आपल्याला या भाजीमध्ये घालायचे आहे. तर त्यासाठी आपण इथे हे थोडेसे ठेचून घेणार आहोत, म्हणजे आपली भाजी ही चांगली मिळून येईल. आपलं इथे ठेचून झालेलं आहे. तर आता आपण हे या भाजीमध्ये घालणार आहोत. तर आता आपली 15 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढूया. यामध्ये आता आपण हे ठेचलेले चणे घालणार आहोत. आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे ठेचलेले जे चणे आहेत हे यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील आणि आपली भाजीसुद्धा चांगली अशी मिळून येईल. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनटं याला छान अशी उकळी काढायची आहे, म्हणजे आपली भाजीसुद्धा चांगली अशी मिळून येईल. तर आता आपण 10 मिनटं अशीच उकळी काढूया. तर आपली 10 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. आपली भाजी इथे मस्त झाली आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 1 टेबलस्पून कसुरी मेथी. यामुळे भाजीला खूप छान स्वाद येतो. ही ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. आता आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली भाजी इथे मस्त शिजलेली आहे, छान अशी झालेली आहे. मी साधारणतः एवढी पातळ ग्रेव्ही ठेवले, तुम्हाला याच्यापेक्षा घट्ट हवी असेल तर तुम्ही अजून आटवू शकता किंवा जर अजून पातळ हवी असेल तर तुम्ही पाणीसुद्धा ॲड करू शकता. पण मी इथे मध्यम ठेवलेली आहे, यापेक्षा पातळही नको आहे आणि यापेक्षा घट्टही नको आहे. काय होतं, ह्या उसळी ज्या असतात ह्या थोड्या वेळाने अळतात, त्यामुळे मी साधारणतः एवढीच मध्यम घट्ट ठेवलेली आहे. तर आता आपली इथे हिरवा चना मसाला ही तयार झालेली आहे. ही भाजी खूप मस्त लागते, एकदम टेस्टी लागते. तर ही भाजी तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. तर आता आपली इथे भाजी झालेली आहे. तर मी आता इथे गॅस बंद करते आणि भाजीही काढून घेते. आपली भाजी इथे काढून झालेली आहे. यावरती एक तडका मारला जातो आणि त्यामुळे या भाजीची खूप छान टेस्ट येते. तर आता आपण तो तडका जो असतो तो तयार करून घेऊया. आपली पळी इथे चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा इंच आल्याचे बारीक तुकडे, यामुळे खूप मस्त स्वाद येतो. आणि 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, यामुळे एक छान रंग पण येतो आणि स्वादही खूप मस्त येतो. तर आता आपली इथे फोडणी चांगली झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही फोडणी जी आहे ही भाजीवरती घालून घेऊया.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.